तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपण आपला आहे कार्यक्रम, आमच्या वाडीने भरवलेत मॅचा. तर आहेत बघू शकता, चिंचवाडी एकता मंडळ सडवे एकता चषक दोन हजार सव्वीस आमच्या वाडीने आज ऑर्गनाईज केलेत मॅचा. तर आपण तिकडेच आलो आहे सगळे. आणि हे बघा श्रवण, वंश हे लोक पण आलेत. थंडी बघा सकाळची खूप कडक आहे. इथं प्रीतम काका येत आहेत आणि शुभम आहे. अर्धी जण अजून आलेत, अर्धी जण बाकी आहेत यायचे. आणि इथं सगळी, आणि हा आपला पीच आहे, हा आपला पीच आहे. तिथून इथून बॅटिंग होणार आहे आणि तिथून बॉलिंग. आणि हे आपले अर्धे जण.
तर मित्रांनो, इथं आपल्याला सगळे मित्र भेटलेले आहेत. हे बघा, सगळे वाडीतले पोरं बिरं सगळे आलेले आहेत. तर आता काही क्षणात आपल्या पहिली मॅचला सुरुवात होतील. मग टॉस बीस उडवतील ते सगळं, मग समारंभ करतील. त्यानंतर मग आपली पहिली मॅच सुरुवात होईल. चला मग बघूया. आता आपल्या कार्यक्रमाला समारंभ झालेला, नारळ फोडून मग सगळ्यात पहिली आपली मॅच चालू होईल. पहिल्या मॅचचा टॉस आहे. आमची पहिली मॅच आमच्याच वाडीची ब गट खेळणार आहे. तर तुम्ही आता पुढं मॅच बघत राहा. चला मग.
चल तू कर.
टॉस टॉससाठी गोलंदाज पाडावून धावले. स्टार इलेव्हन असोड संघाच्या कर्णधारांनी टॉस विन सडवे संघ झालेला आहे.
ऐक्यवर्धक नावाचे दोन्ही मंडळ वाडीचे आहे धारक संस्कृतीचे, नाही कोणी त्यांच्या तोडीचे.
होणारी ही पहिली लढत ऐक्यवर्धक चषक दोन हजार सव्वीस पर्व दुसरे.
चला झालं.
या सामन्यासाठी पंच म्हणून पा काम पाहत आहेत ते हरीश दवंडे, भरत तो सागर. पाहूया आठ वाजून अडतीस मिनिटांनी हा पडलेला पहिला चेंडू आणि सुंदर असा ट्विट केलेला आहे. मला वाटतं चेंडू जातोय सीमारेषे बाहेर, येतोय खणखणीत चौकार. चार धावांनी संघांचं खातं ओपन केलंय. झटका बसतोय तो कुंभारवाडी संघाला प्रतिकाच्या मार्फत. काहीच सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला विकी याच्याकडून. काहीशी सुंदरशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला रुपेश याच्याकडून. गोलंदाजी करण्यास तयार वैभव, फलंदाजी करण्यास तयार. काहीसा न समजलेला चेंडू, पुढचा चेंडू यावेळेस मात्र धाव बाद होण्याची संधी होती. काहीसा गच्चाड क्षेत्ररक्षण स्वतः कर्णधार मयूर मेंगे याच्याकडून. मला वाटतं त्यांना फिटनेस ठेवावं लागेल. मयूर मेंगे, वैभव मात्र.
सन्माननीय गावावरून आलेले आमचे मार्गदर्शक रघुनाथजी मेंगे यांनाही विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी यायचं आहे. तसेच मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी वाळंज यांना विनंती करतो दीपप्रज्वलनासाठी. ग्रामीण मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय बारको वाळंज यांनाही विनंती करतो. जोरदार टाळ्या होऊ देत. आज सकाळपासूनचा उत्साह संध्याकाळी आपले सामने संपेपर्यंत असाच सर्वांनी ठेवायचा आहे. सन्माननीय वरिष्ठ कार्यकर्ते आमचे दौलत बाबा मेंगे यांनाही विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी यायचं आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता फायनलमध्ये पोचलेलो आहे. तर आता मस्त चिट्ट्या उडवलं, त्यामध्ये आमचं नाव आलं आणि आम्हीच फायनलला आहे.
स्वरा वाळण यांच्याकडून एक विकेटसाठी पाचशे एक रुपयाचं कॅश प्राईज असेल आयुषसाठी.
तर फक्त आता एकच मॅच जिंकायची, मग आम्ही फायनल पण जिंकू. हा बघा काय करतो. चला मग आता मॅच बघूया फायनल. चला.
जाऊया आपण मॅचच्या दिवशी. की तो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त. आम्ही आणि आम्ही फक्त शिवाजी महाराजांचे भक्त. जय भवानी, जय शिवाजी. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करून, त्याचबरोबर भीमा इंद्रा नदीला वाहिला शंभू राजांचा रक्तांचा पूर, साखळदंड उराशी आवळून कर्जाळे तुळापूर, बंदिबस्त राहिला असला रयतेचा. पहा यावेळेस हो स्टेप जरूर झाले.
अरे वा,
पुन्हा एकदा चेंडू चाललाय समोरच्या दिशेने.
ओय पकड.
हम्म, शाबास शाबास.
बाकी खेळण्याचा प्रयत्न दरम्यानच्या शॉर्ट मागच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर जर पाहिलं तर एक सिंगल घेतली जाते.
काय पंधरा रन झाले असतील.
स्कोरबोर्डवरती धावसंख्येला आता मात्र पहिला धक्का बसलाय. त्याची जाण्यासाठी नवीन सचिन हो, हलक्या पुश जरूर केला जातोय, सन्मान दिलाय, सिंगल घेतली जाते. स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आहे.
एकवीस एकवीस एकवीस.
ट्रेंड आलाय. यावेळेस पहिल्या विकेटचं पतन होणार का?
Catch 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 catch. आ!
ओ
मामाचा ट्रेंड
वा वा, शाबास.
आणि संतोष मामांसाठी एक अर्थातच
नाही, सागरचीच गेली.
स्पॉन्सरशिप लागू झाली दोन विकेटसाठी.
सागर गेला. अरे विषय का मग आता.